बर.
तू एक काम कर.
कसं?
जरा जाणत्या जोगत्यापणानं.
हा, जोगत्यापणानं म्हणजे इथली पोरं मागं लागू दे माझ्या.
अरे जाणत्या जुनत्यापणानं.
हा हा.
एक काम कर.
काय करू?
त्या आतल्या बायासनला आवाज दे.
आतल्या बाहेर हाक मारायचं.
हा, त्या मुरळ्यासनला आवाज दे.
काय म्हणायचं?
ओ मुरळी बाय.
ओ मुरळी बाय.
हा.
बाय म्हणायचं?
हा.
काय, मग काय लगेच म्हणतो की.
हा, हाक मार.
ओ बाय.
वजनात, वजनात.
वजनात?
हा.
आईला वजनात हाक म्हणजे कशी असते बाबा?
एकदम वजन पडलं पाहिजे.
वजन?
हा.
वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे?
नवरदेवाला पाटकुळी घे.
नवरदेवाला पाटकुळी घे. तुला लागा काय कळतंय का नाही?
का रे?
बंद पडाले रे.
हा.
अरे नवरदेव माझ्या बोखाने बसल्यावर नाही का वजन पडायचं माझं?
बरं, आवाज दे, आवाज दे, आवाज दे.
आवाज मार.
हा, आवाज दे.
ओ बाय.
तुला जनावरावर ठेवला होता का आई बापानं?
काय रे?
अल्ला का बाया माणसाला आवाज कसा द्यावा?
कसा द्यायचा?
एकदम मायानं प्रेमानं द्यावा.
प्रेमानं?
का हो बाई?
प्रेमानं?
हा.
प्रेमानं म्हणल्यावर म्हणजे नाजूक हाक मारली पाहिजे.
नाजूक नाजूक आवाज द्यायचा.
इकडे उभा.
का रे?
नका तिकडे बी आवडतंय व्हायचं. इकडे उभा.
आवाज दे.
हाक मारू?
हाक मार.
बायला नाजूक हाक मारायची.
नाजूक आवाज द्यायचा.
एकदम बारीक.
एकदम बारीक.
हा, प्रेमळ.
प्रेमळ.
ओ बाई. म्हणला की नाजूक हाक मार.
भुई का पुई?
मारतोय तू.
अल्ला का ना, इकडे इकडे इकडे.
ए, मार.
अरे अहो बाई म्हणावं.
आला का एकदा म्हणतोय बारीक हाक मार.
अहो बाई असं नाजूक म्हणावं रे.
नाजूक.
हा, अहो मुरळी बाई.
ओ बाई असं म्हणायचं.
हा, हा.
ओ बाई.
आरगनच्या मागे बसली, येत नाही तिने 3 दिवस. आवाज दे, आवाज दे अजून एक बार.
अजून एकदा.
हा.
ओ बाई. बाईला माझा आवाज पोचत नाही काय की?
<laughs> बाई बहिरी दिसायला लागली या.
काय नाही?
हा.
एके ना कापूस घातला.
आवाज दे, आवाज दे.
ओ बाई. बाई काही येत नाही वाटत.
आली आली आली.
हा?
आली आली आली.
संजू अण्णाला बी आवाज द्या माईकवर, संजू अण्णाला.
हा.
संजू अण्णाला.
संजू अण्णा आहे.
ए, इकडे ये.
कुठं इथं? या आवाज.
जागते रहो.
लगा ए.
सुशाव, बाई चांगली आहे ना का?
हो. लगा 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 बाय हाय लगा.
एकदम सोलापूरची रामकाठी उच्च उच दिसायला लागली या.
असं एखाद्या बांधावर लावते ती का?
हा हा.
तसं दिसायला.
सुशा, जरा वजन माझं वाढवून सांग बाईला.
हो. तुझं वजन?
हि लय मोठा माणूस आहे म्हणाव.
लय मोठा माणूस आहे.
गावचा मोठा माणूस आहे म्हणाव.
गावातला मोठा माणूस आहे.
मंत्री संत्री उदार सामान येतात म्हणाव.
तुझ्या दुकानात?
हा.
आपल्याला दुसऱ्या दुकानाला जावं लागतंय की लगा.
लागला का खरं सांगायला?
मग?
अरे जरा बाई चांगली आहे.
म्हणजे बाईला उगा उगा सांगायचं.
उगा उगा सांगायचं.
म्हणायचं.
लय मोठा माणूस आहे.
लय मोठा माणूस आहे.
आणि बाईला म्हणायचं, ही सकाळी संडासला जर चालला, चालत कावा जात नाही म्हणायचं.
संडासला जर चालला, मग?
हेलिकॉप्टर घेऊन जात या.
आणि पंख्यावर बसतोय आणि सगळ्या गावावर हाकतोय.
आ, काय तुझा मोठेपणा लागा. आणि बायला सांग, संडासला चाललंय की हेलिकॉप्टर घेऊन जातोय.
सांग सांग सांग.
काय लागा, बोलतो माझी मी.
बोल बोल.
ओ बाई राम राम, ओ बाई राम राम.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮನ್ರಪ್ಪ.
ए 5-50 दी हवा.
ए नितीन, इकडे.
हे जुनं इकान आलं काय की?
आ, आता खरी मजा आली. अरे सज बाईकडे गेलो.
हा.
बाईला म्हणलं बाई राम राम.
बाहेर लांब लांब.
लांब लांब.
हा.
राम राम.
बायला राम राम घालते ती काय तुझ्या आईच्या बीबीला गणपती.
अरे मी राम राम घातला.
हा?
बाय मला बोलली.
काय म्हणली रे?
बाय साधं सोपं बोलली.
काय म्हणली रे?
मी म्हणलं बाई राम राम.
हा.
बाय म्हणली मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांडरे अप्पा. मला साधं सोपं बोलली.
काय म्हणली रे?
मांडीवर बस अप्पा.
मांडीवर बस आप्पा. आणि तिची लेकरं घाल म्हणाव भांगारला.
मग काय म्हणते ते?
अल्ला का तुला जमत नाही मला सांगायचं, आमच्या इथे कल्लीच आहे. हा मी बोलतो बाईला.
ते कसं आहे? बोल बोल.
ओ बाई नमस्कार.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮನ್ರಿ ಅಪ್ಪ.
आहाहाहा, तुला कळलं आता.
साधं सोपं लागा बाई सांगते तरी कळत नाही.
काय म्हणते रे?
हा?
काय म्हणते?
मराठ्याचा इले आलाय.
मराठ्याचा इले आलाय. गुरावर गेलाय म्हणा, गुरावर. मगापासून मार खातोय म्हणजे काय येडाय रे. ह्यासाठी बाईला पुढं घेतले. ओ बाई राम राम, ओ बाई राम राम.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮನ್ರ.
अय्यो!
ए, नको
ಅಯ್ಯಯ್ಯೋ
अय्यो!
कंटिन्यू.
आम्ही एक दोन तीन माणस.
तुम्ही एक दोन तीन माणसं,
हा, मी वन्न,
कोण कोण? ए?
ती बन्ना, तुम्ही रन्ना.
मी रन्न आणि बाई मुंड.
ए नालाय का मी मुंडा आहे काय?
मुंड म्हणजे तुला राग आला काय?
लगा ही वजन वाढवून सांगणं झालं बरे नालाय का?
मुंड म्हणजे राग आला काय?
मग काय
येडा कशाला, मुंड म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा मालक.
असं आहे काय?
हा,
मग बाईला सांग डबल मुंडा आहे म्हणाव.
डबल मुंड आहे.
दोन फॅक्टरीचा मालक आहे दोन.
बायला सांगतोय तू डबल फॅक्टरीचा मालक आहे म्हणावं. वर उसाची आणि खाली रसाची आहे म्हणावं. सांग सांग सांग. लागा सरस म्हणतोय डबल मुंड आहे. आला का तुला काय आबरू? ओ बाई,
हा नमस्कार.
तुमची जागरणाची पार्टी आहे.
हा
हा गाजर गोंधळाची आपला हा जागर गोंधळाची पार्टी.
जागरणाची म्हणा वाघोबा.
हा बाय.
एक तर तो तर बोललाय तर आमच्या आम्हाला दोघांना तर बोलू दे. बाय, तुमची जागरणाची पार्टी आहे बरोबर आहे?
हा होय. हा
तुमच्या पार्टीत कलावंत किती आहेत?
10.
10.
हा
त्यातली जिती किती आहे ती, जेवणारी किती आहे ती?
नाही सगळी मेलेले आणले ते काळ्या तोंडाच्या.
ए, कसं आहे?
ए, ए,
ए, कसं बोलतोय?
ए, ए, ए.
ए,
मी त्या
ए, शिकले नीट बोल ग.
ए,
ही असलं आहे गायला का मार खायला आणलं का हिच?
आय,
ए या बुडकीनं मारला आता मला.
ए, ए,
कोण?
ए, वाघ्या
ए, ओढाओढी करू नका बाय. ए, ओढाओढी.
एवढ्या माणसात ह्यानं मला शिवी दिली.
मी तुला कवाशी दिली?
काय शिवी दिली?
त्याला विचारा.
ए, काय म्हणला?
एवढ्या माणसात मी कावा हिला शी दिली?
अ, शिवी म्हणलं.
अरे शिवी दिली म्हणते बाय.
बुडकी म्हणजे काय शिवी आहे काय?
हा मग.
मावशी, बुडकी म्हणजे शिवी आहे का हो?
नाही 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 नाही.
हो हाय म्हणा, मी नाचणार ना.
कुणी पण
आता नाही नाचली तर नाही नाचली.
कुणी पण म्हणावं.
ए, नाही नाचली तर ए, ए.
लय चांगली नाचकी आहे काय?
ए, थांबा, थांबा. बोला, सांगा त्यांना शिवी आहे का?
नाही नाही, बुडकी म्हणजे शिवी आहे काय?
हा मग.
हा.
हा मग.
नाही नाचली तर नाही नाचली.
हो, हाय का नाही मावशी, हाय का नाही?
तुझ्यापेक्षा ती नाचकी आहे, आपले नाचकी आहे.
आता थंडी गेली असेल.
तुला सकाळी त्या बॅरेल मध्ये घालून पार्सल करीन बघ.
हा हा.
हो वाघोबा, शिवी आहे.
शिवी काय बुडकी आहे का?
हो नवरदेव, मावशी, ही नवरदेव तेल घालायला बसले तर बिगर टोपीचं जर नवरदेव तेल घालायला बसलं तर काय म्हणते हो मंडळी?
हा.
बोडका बसला, बोडका बसला.
ए
म्हणतेली का नाही बोडका बसला?
बोडका बसला.
म्हणतेली का नाही?
एखाद्या जर बाईच्या डोक्यावर पदर नसाल तर तिला पण म्हणते ती बुडकी.
काय का हे ना खंडीच्या वर्णात मुतून बसतो या.
मग कसं असतंय मग? मग माझ्याकडे तसं असतंय.
मग हाय का बाईच्या डोक्यावर काय पदर?
नाही नाही नाही.
बाईला काय म्हणलं पाहिजे?
डबल बुडकी.
ए ए, डबल बुडकी.
ए, काय म्हणते? ए ए ए ए
ए वाघोबा, इकडे या.
उपास आहे बाई माझा.
वाघोबा, थांब की.
ए
वाघोबा, पदर घेऊन जर नाचलं तर तुमचं पप्पा बघाय बसणार आहे व्हय.
हा हा. आणि आता काय
तुझ्या आईला सांग अगोदर.
तुझ्या आईला सांगा अगोदर मग.
त्याला बारक्याला बघून मारते काय?
आणि तू काय करतो रे?
ए तुझ्या ए
ए, मारलं का तुला तुझ्या?
तू काय करतो?
तू हात लावून दाखव बर त्याला.
काय?
हात लावून दाखव बर.
हा लावला.
ए बाय मारायला लागले.
तू हात लावून दाखव बर त्याला. तू हात लावून दाखव त्याला.
ए बाबो.
हा लावला.
तू हात लावून दाखव तुला.
हा लावला.
ए, तू हात.
आईला हिच्या बाईनं मारून मारून खुळखुळा केला की हिच्या. मी म्हणत मारू दाखव मारू.
थाया थाया राहिलं.
तुला राग येतोय का नाही का?
मला बस.
थाया थाया राहिलं.
मग मध्ये कशाला आला?
मला इकडे आज शर्टात कोंडा.
थाया थाया.
इकडे कोंडा मला.
मेघ चांगली बघून तिकडं कोंडा.
ए, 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 तुमच्यात कोण शहाणा आहे का नाही?
हो. बाई होतं वशा ना, पण आईने फाट्याला पुचकलं.
मग ए
तिथं थांबलं या.
थांबलं हो, दारू प्यायला फुलं तिथं झोपवला त्याला.
अ, तुम्ही लय माझी चेष्टा करायला काय?
चेष्टा करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही.
नवरा आहे का तुम्ही?
मेहुणं म्हण की मेहुणं.
मेवणं काय? मी म्हणतोय नवरा.
आईचा नवरा असतो काय तुझ्या?
मला काय कळतंय त्यातलं?
मेहुणा म्हण.
नाही, पप्पा व्हाच तुम्ही.
हा?
माझं पप्पा व्हाच.
आईला विचारून ये मग.
आईला विचारून ए, ए, ए.
मला नाही, मी उपास आहे माझा.
आईला काय
माझा उपास आहे बाई. ए, काय बोलणार तिला रे?
आईला काय विचारायचंय ते?
त्या.
शिकले मारू नको घे तुझ्या आईच्या बिंबीत गणपती.
सरळ म्हणते हो पप्पा, मग विचार की.
कुणाला?
आपल्या आईला.
हा, आपली आई म्हण की.
तुम्ही एकटं जाऊ का अजून आहे त्या?
नाही, हाय की.
तुमच्या आईला किती बहिणी आहो तुम्ही?
काय आम्ही तिघी.
कुठे त्या काढ बाहेर. पुढे बोलवा, पुढे बोलवा.
ए, काय बाहेर म्हणत असतं का?
मग काय म्हणते ती?
ए नको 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 नको, काढ बाहेर.
काय लागा?
बोलो.
ए?
बोलू का?
हा बोलो बोलो, आवाज दे.
काय का आशा उषा बाळ बीबी शकुंतला.
हो की जा आशा.
बीबी शिकून काढा.
हा
ए बीबी शकुंतला.
काय म्हणलं की तुम्ही? शकुंतला.
हा.
शकुंतला.
तसाच आमचा
कोण?
हा भजीपाववाला.
भजे पावाला.
ए
कुठे आहे तुझी शकुंतला?
काय इथं?
ही शकुंतला आहे काय? ही शकुंतला आहे काय?
हा.
तुझे या रे पुढे इकडं.
काय झालंय?
काय मुकडायचं बघ.
काय देवाने घडवलं यांना?
हा मग काय झालं?
अरे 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 अरे,
काय रूप घडवलं का तुमचं?
हा मग.
अरे बाप रे, तुम्ही तिघी वेगळे दिसताय पण ही वेगळंच दिसतंय काय?
वा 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 वा. ती बापावर गेली या.
हा, ती बापावर गेली.
ही बापू आहे काय?
बाबू ए बाबू.
बापू आहे.
नाही, बहीणच आहे ती.
हा, बहिणोबा आहे काय?
हा.
बरं असू द्या. काय आम्हाला घ्यायचं आहे आणि द्यायचं आहे?
आईला काय ह्यांना पण देवानं घडवलंय रे.
काय घडवलंय का ब्रह्मदेवानी,
अरे हिला घडवलं असेल, हिला घडवलं असेल,
विष्णुदेवानी, महेश्वरानी, नवरदेवानी.
हिला घडवलं असेल आणि हिला घडवलं असेल. ह्यांना का?
तिला तिला
हा तोंडावळा शेम दिसतो या. बाई जसं तुम्ही चार बहिणी आहो का, आम्ही पण चार भाऊ आहो.
काय हो? हा. कुठं आहेत? काढ बाहेर. हा मग
काढू काय, काढू काय,
एक दोन तीन आणि तो ती चहा द्यायला चार.
काढू काय, काढू काय म्हणलं की काढ बाहेर.
काय? हो, दाखवा म्हणलं.
हा दाखवा म्हणलं होय.
चार भाऊ आहो म्हणलं बाई.
कुठं आहे ती?
ठीक आहे, एक दोन तीन आणि तो का चार.
ती चहा वाटते ती.
हा चहा द्यायला लागलेलं.
बर, आणि तुमची नावं काय?
ही मोठं आईबत्ती, माझं नाव आहे महिपती.
बर. हा.
ही 3 नंबर.
कोण हो?
सांगत नाही जा.
जा जाऊन झोप जा मग.
ती मोठं आईबत्ती, ह्याचं नाव आहे महिपती, माझं नाव आहे महिपती.
बर. हा.
ही 3 नंबर.
ते कोण हो?
ह्याचं नाव आहे रगतपिती. आपलं रघुपती रघुपती
बस
रघुपती रघुपती.
हा, रघुपती.
कसा बसला बिगर सोंडाचा गणपती, लावा तुमची उदबत्ती.
हा.
आणि बसा चहा प्यायला,
तिने पाच चहा दाखवून मसर खाली बसवली ती.
बसा चहा प्यायला.
तुम्ही बी आता बसा थोडं, 5 मिनिटं तेल घाला पण तुम्ही दोघं.
हा.